नमस्कार मित्रांनो, मी संजय. आज माझ्या या नव्या व्हिडिओमध्ये तुमचं स्वागत आहे. मी आता आलो आहे गोव्याच्या कोलवा बीचकडे. मित्रांनो, मुंबईवरून CSTवरनं जनशताब्दी एक्सप्रेस पकडली आम्ही, मी आणि माझी वाईफ. आणि गोव्याला उतरल्यानंतर आम्ही डायरेक्ट टॅक्सीने साऊथ गोव्याच्या कोलवा बीचकडे आलो आहे. ज्या हॉटेलात आम्ही उतरलो आहे त्या हॉटेल जनरली आमच्या ओळखीचं आहे. मागे बऱ्याच वेळा आम्ही इथे आलो आहे, because हे हॉटेल आणि बीच 5 मिनटावर वॉकिंग डिस्टन्सवर आहे, म्हणून ते हॉटेल आम्ही प्रेफर करतो. तर बघा, आता मी तुम्हाला बीचकडे घेऊन चाललो आहे. आता उतरता उतरता हा एक चबुतरा आहे, पंचकोनी आहे. इथे जनरली लोक शूट करतात, फोटोज काढतात, सेल्फी काढतात. आणि हा तुम्ही पाहू शकता, हा जो पाण्याचे एक प्रवाह दिसतो, म्हणजे थोडंसं पाणी आलं आहे डबक्यासारखं, हे थोडंसं समुद्राच्या एका साईडनं आलेलं आहे. खरा समुद्र पुढे आहे. तर आता मी चाललो आहे पुढे. तुम्ही पाहू शकता, ह्या सँड वाळूच्या बाजूलाच लाईट्स लागलेले काही स्टॉल्स आहेत. त्या स्टॉल्समध्ये छोटे छोट्या हॉटेल्समध्ये तुम्ही खाऊ शकता, अल्पोपहार करू शकता, लंच घेऊ शकता. आणि आता ही संध्याकाळची वेळ सुरू झाली आहे. आता या सँडमधनं मी आणि माझी वाईफ आम्ही चाललो आहे समुद्राच्या किनाऱ्यावर. सायंकाळची वेळ आहे, 6 वाजलेत, सूर्यास्त होऊ लागला आहे आणि तुम्ही गर्दी पाहू शकता. ॲक्च्युली शनिवार रविवारी या बीचवर बरीच गर्दी असते, बाकी वर्किंग डेला एवढी गर्दी नसते. तर आता मी पण चाललो आहे, तुम्हाला माझ्याबरोबर घेऊन जातो आहे सूर्यास्ताकडे. मित्रांनो, कोलवा बीचवर बोटिंगची पण सुविधा आहे, तुम्ही पाहू शकता. एक छोटासा राऊंड तुम्ही घेऊ शकता आणि फायबर बोट्स पण आहेत, ज्या भयंकर स्पीडने समुद्राच्या लाटावर स्वारून धावतात, पळतात आणि तो एक रोमांचकारक अनुभव तुम्ही घेऊ शकता. पार बऱ्यापैकी समुद्रात खोलवर जातात त्या बोटी आणि 5-10 मिनिटात परत पण येतात. तर पाहू शकता तुम्ही, पर्यटकांची एक सफारी करून आलेली एक बोट आहे. आता दुसरे पर्यटक बसतील, आता ही दुसरी चालू होईल. आता हे दुसरे पर्यटक कमी प्रवासी असतात त्यामध्ये आणि याच्यात जास्ती प्रवासी आहेत. पण संध्याकाळचा तो लुत्फ घेण्यासाठी पर्यटक मात्र आहेत, समुद्राचा आस्वाद घेत आहेत आणि सूर्यास्ताचं पण विहंगम दृश्य तुम्ही पाहू शकता. मित्रांनो, हा सुंदर समुद्रकिनारा पाहून किशोर कुमार यांचं एक सागर सिनेमातलं गाणं आठवतंय. सागर किनारे दिल ये पुकारे, तू जो नहीं तो मेरा कोई नहीं है हो सागर किनारे.
हे हॉटेलवाले गेले.
हां, त्यांनी ते पैसे देऊन घेतले, पेमेंट केलं गव्हर्नमेंटला, म्हणून ते अरेंज हे केलं, बुक केलं. तर मित्रांनो, तुम्ही पाहू शकता हे कोलवा बीच आहे, गोव्याचं कोलवा बीच अतिशय सुंदर बीच आहे. आता संध्याकाळची वेळ आहे, तुम्ही बघू शकता तिकडे प्रायव्हेट हॉटेल्स आहेत, त्यांनी ह्या सीट्स ठेवल्या आहेत. म्हणजे if you eat something, तुम्ही काही खाल्ला तर तुम्हाला त्या सीट भेटतीलच. आणि इथे तुम्ही परदेशी पाहुणे पाहू शकता. आता मी तुम्हाला ते हॉटेल्स दाखवतो आहे आणि काही सीट्स दाखवतो. इथे बघा, तुम्ही काही त्याच्याकडं फूड घेतला तर तुम्हाला तिथे बसायला मिळेल. म्युझिक वगैरे ऐकत तुम्ही खाऊ शकता. आणि हा अथांग समुद्र तुम्ही पाहू शकता, मी तुम्हाला दाखवतोय बघा, समोरच विशाल समुद्र आहे. संध्याकाळी 3-4 वाजता, 5 वाजता तर ऊन कमी होत जातं आणि तुम्ही निहाळू शकता समुद्र आणि हॉटेलमधले काही वस्तू घेऊन खात खात तुम्ही समुद्राचं दर्शन घेऊ शकता. आणि इथे काही सीट्स पण आहेत, त्यात बसून बसून तुम्ही समुद्राचा आणि ह्या निसर्गाचा आस्वाद घेऊ शकता. तर असा आहे हा कोलवा बीच, गोवा. तर मित्रांनो, इथे बघा खूप लाईट्स डेकोरेशन केलेलं आहे त्यांनी. रेस्टॉरंट. तर मित्रांनो, या डीम लाईटच्या उजेडात फोटो सेशन तर झालेलं आहे. तर हा माझा व्हिडिओ नंबर 1 असेल. हा कोलवा बीचचा सायंकाळचा व्हिडिओ आहे. तर उद्या मी तुम्हाला कोलवा बीचचा मॉर्निंगचा व्हिडिओ अपलोड करेन. तर तुम्हाला हा माझा व्हिडिओ गोव्याच्या कोलवा